चाललंय मग हे काम?
मॅडम, काम चालू आहे चांगलं.
हम्म.
एक दोन दिवसात सिलिंग करून घेऊ.
ठीक आहे, चालेल. आणि ते सगळं कंपाऊंड करून ठेवा, कारण ही जागा बंद आहे, माहिती ना?
हो मॅडम, कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या आहेत तशा.
ठीक आहे. आणि अं, कुठली जागा वगैरे राहिली काय नीट बघून घ्या.
हो मॅडम.
आणि कोणी काय केली, जबरदस्ती केली तर मग कळवा, आपण त्यावर केस वगैरे करून टाकू शकतो.
चालेल, ठीक आहे मॅडम.
ठीक आहे. बाकी अजून?
बाकी नाही काही, फक्त ते कंपाऊंड वगैरे करून घेऊ आणि मग बघूयात पुढचं काय होतं प्रोसेस.
हम्म. येस, ठीक आहे, चालेल मग. बरं, हे बघा, आजच्या आज सगळं मोजमाप घ्या, त्या लोकांना बोलून घ्या आणि सगळं किती तार लागते किती नाही ते बघून घ्या.
हो. चालेल.
ठीक आहे. आणि हे काम आजच झालं पाहिजे.
नमस्कार मॅडम.
हम्म, नमस्कार, बोला काय?
द्या की गाड्या सोडून.
तुम्हाला किती वेळा सांगायचं? गाड्या सोडणं म्हणजे हे काय साधं काम आहे का?
साधं काय म्हणजे सगळं तुमच्याच हातात आहे ना.
पण तुम्हाला सांगितलं ना, जी फाईन बोललेली आहे ती भरा आणि घेऊन जा.
बाकीच्यांचं पण गाड्या आहेत, तुम्ही मलाच का टार्गेट केलंय?
हे बघा, तुमचं नाव आमच्या हिटलिस्टला आहे आणि टॉपवरच तुमचं नाव आहे, आणि कारण सगळ्यात जास्त तुमचेच क्राईम झालेले.
अहो ते काही असून दे, दहा पाच रुपये घ्यायचं असं पण तुम्हाला सरकारकडून किती पगार भेटतोय आणि जी फाईन आहे ती पण सरकारला जाणार आहे.
हे बघा, इथून मागं पण आणि इथून पुढे पण मी इमानदारच होते आणि इथून पुढे इमानदारच राहणार आहे. तुमच्या पैशाची लालच मला नका दाखवू.
इमानदारी इमानदारी कुठपर्यंत टिकत असते मॅडम?
कुठेही टिकू द्या, मी माझी टिकूनच ठेवणार आहे.
तुम्हाला चांगल्यावाने बोलून बघतोय, वाकडा चिरा नका लावू.
नाहीतर काय करणार आहे? धमकी देताय का मला?
तुमचा मुलगा कोणत्या शाळेत जातो, तुमचा नवरा काय करतो, कुठे जातो, सगळं माहिती. तसा विचार केला तर त्यांना अं, माझ्या पद्धतीने हे करायला मला दोन मिनटं लागायचं नाही तर.
अच्छा,
आणि तुम्ही पण गाड्या इकडे इकडे प्रवास करतात, तुम्हाला माहिती मग एखाद्या गुंडाच्या नादी लागलो कसं असतं ती.
नाही नाही, ठीक आहे ना, चालतंय. म्हणजे तुम्ही मला धमकी देताय?
हा धमकीच समजा.
हा, पण मी ह्या तुझ्या ना ह्या फुकाटल्या आणि अशा वरच्या वरच्या धमक्याला मी नाही घाबरत. ठीक आहे,
वरच्या वरच्या नाही, जेव्हा धमक्या प- प्रत्यक्षात घडून दाखवीन ना तेव्हा कळेल तुम्हाला काय असतं ते.
ठीक आहे, मग कर जे करायचं ना ते तू कर.
हे बघा, तुम्ही या भाषेत
बरं झालं तुम्हाला सांगितलं, कारण आता इथून पुढे त्यांना थोडी जरी खर्चोट बिरचट काही जर झालं ना तर डायरेक्ट तू आतमध्ये मग.
खर तसल्याला आहो मॅडम भेट नाही मी, तुम्ही कुणाला सांगताय ती?
हा ना, मी पण बघते ना काय करतोय तू काय नाही करीत ते.
हा
कारण इथपर्यंत मी जे पोहोचले ना, मला माहिती मी काय कष्ट केले आणि काय केले मी.
मी पण काही इथं पैसे तोडून नाही पोहोचलो, मी आपण कष्टच केलंय. जेवढं तुमचं ही ना त्याच्यापेक्षा कितीतरी तालुक्यात माझा दबदबा आहे, ही विसरू नका.
असू द्या दबदबा, तुझ्या या ना फुकटच्या धमक्याला मी घाबरायला रिकामी नाही.
चार दिवस चार दिवसाचा टाइम देतो, चार दिवसाच्या आत जर गाड्या माझ्या सुटल्या नाहीत तर जी होईन त्याला तुम्ही स्वतः जबाबदार असाल.
ए बाबा, हे धमकी ना मला देऊ नको, तुला एकदाच सांगितले मी.
चार दिवस तुमच्या सेक्रेटरीला पण सांगा, चार दिवसाच्या आत माझ्या गाड्या माझ्या दारात उभ्या पाहिजेत, नाही तर मग मी काय आणि तुम्ही काय हे तुम्हाला दाखवितो.
फाईन भर आणि मग घेऊन जा.
हे बघ, तू आहे ना मॅडमच्या भाषेमध्ये बोलू नकोस.
ए राम दादा, तू तर बोलूच नको. चार दिवसाच्या आत ह्याला गाड्या घरी पोच करायला हवा, नाही तर काय होईल ना ते दोघं जण तुम्ही, तुम्हाला कळण काय होतं आणि काय नाही ती.
हो दे,
मी पण माझ्या नावाच्या पुढे माझं आडनाव लावणार नाही. चला लावा गाड्या, माझ्या गाड्याच्या कामाला लागा आत्ताच.
तुला एकदा सांगितलंय फाईन भर आणि मग बघ.
चला मॅडम, चला, किरकोळ गुंड या, चला.